महेंद्रराव मंदिरातून लडखडत बाहेर आले. समोरच्या बागेत एका बाकावर जाऊन बसले आणि दीर्घ श्वास घेत विचारात गढून गेले. घर खूप दूर आहे, पण कसंबसं चालत जाईन. स्वतःलाच ते धीर देत होते. मात्र म्हातारपणातील शरीर फक्त विश्वासाने चालत नाही. हळूहळू शरीरातील ताकद संपत जाते आणि वरून आजारांचा त्रास. मुलगा प्रशांतला त्यांनी आधीच सांगितलं होतं, देवळात सोड, पटकन दर्शन घेऊन घरी परत येऊ. पण प्रशांतने विषय तिथेच संपवला. तुम्हाला चालता येत नाही तर देवळात जायचं कशाला? घरी शांतपणे बसता येत नाही का? आणि आता तुमच्यासाठी वेळ नाही माझ्याकडे. मला अजून खूप कामं आहेत. प्रशांतने अगदी तुटकपणे सांगितलं. महेंद्रराव गप्प राहिले. म्हातारपण आल्यावर आपलीच मुलं मोठ्या आवाजात बोलायला लागतात. आई-वडिलांना किंमत देणं विसरतात. देवळापर्यंतची फक्त दहा मिनिटांची वाट होती. पण प्रशांतकडे आपल्या वडिलांसाठी वेळ नव्हता. संध्याकाळी मुलाला घेऊन फिरायला जाण्यासाठी किंवा क्रिकेट खेळण्यासाठी एक तास मिळतो, पण वडिलांसाठी दहा मिनिटंही नाहीत. खरोखर दिवस फिरले की माणूस निराधार होतो, महेंद्रराव मनाशीच म्हणाले. कसंतरी महेंद्रराव उभे राहिले आणि घरी पोहोचले. अनुराधाताईंनी दरवाजा उघडला. तुम्हाला चालायचं होत नाही तर रोज देवळात जायची गरजच काय? कुठे पडला तर उगाच त्रास होईल, त्या म्हणाल्या. अनुराधा, ही खूप वर्षांची सवय आहे. सोडता येईल का? जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत देवळात जाणारच. दिवसभर घरी बसून राहवत नाही. हे सगळं सोड, मला खूप भूक लागली आहे. सूनबाईंनी नाश्त्यासाठी काय बनवलंय? महेंद्ररावांनी आशेने विचारलं. अनुराधाताईंनी काहीही न बोलता स्वयंपाकघरात जाऊन चपाती आणि लोणचं आणलं. हे काय गार चपाती? मला चावता येणार नाही. काही गरम आहे का? आणि आज नाश्ता का नाही केला? महेंद्रराव अस्वस्थपणे म्हणाले. नाश्ता केला होता, सँडविच. पण मुलांनी जास्त खाल्लं. महेंद्ररावांची नजर टेबलावर ठेवलेल्या प्लेटवर गेली. तिथे अर्धवट खाल्लेले सँडविच होतं. मुलांनी खरं तर जास्त खाल्लं नव्हतं. त्यांच्या आईने जबरदस्तीने त्यांना खायला घातलं होतं. हे सगळं मला ठाऊक आहे, पण आपण काही करू शकत नाही. आता देव जसं दिवस दाखवल तसं जगायचं. आपलं आयुष्य उरलं तरी किती? अनुराधाताई उदास स्वरात म्हणाल्या. महेंद्ररावांनी दोन घास चपातीचे खाल्ले. पण तोंडात दात नसल्याने ती चघळणंही कठीण झालं. भूक मात्र पोटात ओरडत होती. शेवटी त्यांना खावलं नाही. ते उपाशीच राहिले. माहीत नाही कोणत्या जन्मातल्या पापाची शिक्षा भोगतोय, ते उदासपणे पुटपुटले. थोड्या वेळाने सूनबाई मृणाली स्वयंपाकघरात आली आणि स्वयंपाकाला लागली. सासू-सासऱ्यांना पाहताच तोंड वाकडं केलं. महेंद्रराव आणि अनुराधाताईंनी ते पाहिलं आणि त्यांचा अपमान होतोय याची जाणीव होताच ते गप्प उठून आपल्या खोलीत गेले.
खोलीत पलंगावर बसून महेंद्ररावांनी जपमाळ हातात घेतली. पण उपाशीपोटी ध्यानसुद्धा लागत नव्हतं. महेंद्रराव म्हणाले, अनुराधा, जाऊन बघ मृणाली कधी जेवायला देणार. तिला सांग माझ्यासाठी गरम आणि मऊ भाकरी बनव. चपाती चावताच येत नाही. अनुराधाताईंनी त्यांच्या मनातील दुःख बाजूला ठेवलं आणि स्वयंपाकघरात गेल्या. त्यांना पाहताच मृणाली रागाने ओरडली, तुमचं हे रोजचंच आहे. मी किती वेळा सांगितलंय, जेव्हा मी स्वयंपाकघरात असते तेव्हा इथे येत जाऊ नका. तुम्ही फक्त हे बघायला येता ना की मी माझ्या नवऱ्यासाठी आणि मुलांसाठी काय बनवते. आणि तसंही मी सध्या टिफिन बनवते. चपात्या झाल्या की तुम्हाला हाक मारते. आता तुमचं रडलेलं तोंड घेऊन खोलीत बसा. मला त्रास देऊ नका. मृणालीच्या कटू शब्दांनी अनुराधाताईंना वर्मी लागलं. त्या शब्दशः पाय ओढत खोलीत परतल्या. संध्याकाळी प्रशांत घरी आला तेव्हा अनुराधाताईंनी त्याला आठवण करून दिलं, बाळ, माझी औषधं संपलीयेत, आणलीस का? प्रशांतने उडवाउडवीचा सूर लावला, आई, तुझ्या कामाशिवाय माझ्या आयुष्यात खूप गोष्टी आहेत. औषधं आणायला वेळ मिळालाच नाही. तसंही दोन चार दिवस औषध न घेतल्याने काही होत नाही. या महिन्यात खर्च खूप आहे. पुढच्या महिन्यात औषधं आणतो. प्रशांतची ही उत्तरं ऐकून अनुराधाताईंचा चेहरा पडला. मनात असंख्य विचारांचे काहूर उठले. जो मुलगा नवस करून मिळवला तो याचसाठी जन्माला घातला होता का? माझं सगळं आयुष्य त्याच्या सुखांसाठी वेचलं. त्याला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून स्वतःचं घरही विकलं. भाड्याच्या घरात राहिलो, पण त्याचं स्वप्न अपूर्ण ठेवलं नाही. एक वेळ सर्दी झाली तर औषधं, पट्ट्या, घरगुती उपाय करून त्याला बरे करत होते. आईचं प्रेम किती खोल असतं, पण आज त्यालाच माझ्यासाठी वेळ नाही. अनुराधाताईंचे डोळे पाण्याने भरले. त्या प्रशांतकडे पाहत राहिल्या. हा तोच प्रशांत आहे जो कधी माझा पदर सोडत नव्हता. मी दिसले नाही की वेड्यासारखा रडायचा आणि आज माझ्याकडे नजर टाकायलाही वेळ नाही. त्या क्षणी त्यांना वाटलं, त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टांना मुलाच्या वागण्यातून उत्तर मिळालं. आपलं प्रेम आणि त्याग याचं चीज केलं नाही. प्रशांतने आपल्या मुलांना आवाज दिला, हे बघा, मी तुमच्यासाठी नवीन फुटबॉल आणलाय. त्याच्या मुलांनी एकमेकांकडे पाहिलं आणि शांत स्वरात उत्तर दिलं, बाबा, आमच्याकडे आधीच फुटबॉल आहे. तो अजून काही दिवस चालेल. तुम्ही यापेक्षा आजीसाठी औषधं आणि आजोबांसाठी चप्पल घेऊन आला असतात तर बरं झालं असतं. हे ऐकून प्रशांतचा पाराच चढला. तुम्ही दोघं माझ्या मुलांचे कान भरताय. तुम्हाला जरा लाज वाटत नाही का? तुम्ही मला माझ्याच मुलांपासून दूर करताय. मुलांना नवीन वस्तू आवडतात आणि आता ते नाही म्हणत आहेत. मी माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहत आहे हे तुम्हाला पाहवत नाही.
महेंद्रराव यांनी संतापून उत्तर दिलं, तुला लाज वाटत नाही का? तू आम्हाला अशा प्रकारे दोष देतोयस? आम्हाला का वाटेल की आमचा मुलगा दुःखी राहावा? आम्ही नेहमीच तुझं भलंच चिंतलं. तुला आनंदी राहण्यासाठी आशीर्वाद दिला. ज्या प्रकारे तुला तुझी मुलं प्रिय आहेत, त्याचप्रमाणे आम्हाला तू प्रिय आहेस. मात्र तुला तुझ्या आई-वडिलांचा अपमान करताना लाज वाटत नाही. आम्ही तुला असे संस्कार दिले नव्हते. प्रशांतने आपल्या संतापाच्या भरात मृणालीला सांगितलं, या दोघांना आज रात्री जेवण देऊ नकोस. मुलांना त्यांच्याजवळ फिरकूही देऊ नकोस. त्याने आपल्या आई-वडिलांना खोलीत कोंडून टाकलं. रात्री अनुराधाताईंना औषध मिळालं नाही आणि जेवणही नव्हतं. त्यामुळे त्यांची तब्येत खालावली. शुगर वाढल्यामुळे त्यांना खूप अशक्तपणा जाणवत होता. त्या अंथरुणावर पडल्या होत्या आणि महेंद्रराव दरवाजाजवळ उभं राहून ओरडत होते, दरवाजा उघड. मला जेवण देऊ नकोस, पण तुझ्या आईला तरी दे. तीच तुला जन्माला घालणारी आहे. तिने तुला नऊ महिने पोटात ठेवलं. स्वतः उपाशी राहून तुला खायला घातलं. तिची तरी काळजी घे. महेंद्ररावांचा आवाजही थकला. पण प्रशांत आणि मृणालीने दरवाजा उघडला नाही. सकाळ झाली तरी खोलीतून कुठलाच आवाज येत नव्हता. प्रशांत स्वतः नाश्ता करून ऑफिसला निघून गेला. मुलं शाळेत गेली आणि मृणाली शेजारणीशी गप्पा मारायला बाहेर पडली. शेजारणीनं विचारलं, आज काकू दिसत नाहीत. काका तर रोज यावेळी देवळात जातात. काकू बाहेर फुलं तोडताना दिसतात. मृणाली म्हणाली, ते दोघं झोपले असतील. म्हाताऱ्या लोकांना झोप व्यवस्थित लागत नाही. सकाळी लागली असेल. गप्पा मारून मृणाली घरी आली. खोलीत सन्नाटा होता. ती आत गेली तर पाहते काय, आई पलंगावर होती आणि बाबा जमिनीवर. तिनं घाबरून त्यांना हलवलं, पण दोघेही हलले नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण शरीर थंड पडलेलं होतं. मृणालीला कळून चुकलं की दोघांचाही मृत्यू झाला होता. त्या क्षणी तिच्या गळ्यातून शब्दही निघाले नाहीत. घरात असलेलं वाईट वातावरण आता भयावह शांततेत परिवर्तित झालं होतं. तिने घाबरून प्रशांतला फोन केला. प्रशांत घाईघाईने घरी आला. आई-वडिलांचे निष्प्राण देह पाहून तो म्हणाला, अरे चांगलं झालं दोघेही एकाच वेळी गेले. जर एक जिवंत राहिला असता तर आपलं जगणं नकोसं केलं असतं. त्याने पटापट सगळ्या नातेवाईकांना बातमी दिली आणि पुढच्या पंधरा दिवसात दोघांचंही सुतक उरकून टाकलं. त्यानंतर प्रशांत आणि मृणालीचं जीवन पुन्हा सामान्यपणे सुरू झालं. त्यांची मुलं मोठी होऊन नोकरीला लागली. मृणालीने आपल्या दोन्हीही मुलांचं लग्न केलं. वृद्धापकाळात सुनेच्या सुखाचा आस्वाद घ्यावा या हेतूने. पण मोठा मुलगा अर्णवची बायको खूपच मॉडर्न होती. तिला सासू-सासऱ्यांसोबत राहायला अजिबात आवडत नव्हतं. ती रोज खूप भांडायची आणि स्वयंपाकसुद्धा करत नव्हती. घरात रोज वादाचं वातावरण असायचं.
प्रशांतने एके दिवशी अर्णवला समजावलं, अर्णव, तुझ्या बायकोला समजाव. ती तुझ्या आई-वडिलांशी कशी निर्लज्जपणे बोलते ते बघितलंस का? तिला समजाव, कारण कुटुंबासोबत राहण्यातच खरं सुख आहे. यावर अर्णव म्हणाला, बाबा, संस्कार शिकवण्याचं तुमचं वय गेलं. माझी बायको आहे, तिची मर्जी कुठे राहायचं. मी फ्लॅट बघितला आहे. आम्ही तिथेच राहून आमचं नवीन आयुष्य सुरू करू. प्रशांतने परत सांगितलं, पण अर्णव, आम्हा दोघांनाही म्हातारपण आलंय. आम्ही कसे जगणार? पण अर्णवला काही फरक पडला नाही. तो आपल्या बायकोसह स्वतंत्र राहायला गेला. त्यानंतर लहान मुलगा अनिरुद्धची बायको निधीनेही हट्ट केला, जर तुमचा मोठा मुलगा आणि सून वेगळं राहू शकतात तर मी का तुमच्या सेवेला बसू? मलाही वेगळं राहायचं आहे. अनिरुद्धही आपली बायको घेऊन स्वतंत्र राहू लागला. प्रशांतची प्रायव्हेट नोकरी असल्याने त्याला निवृत्तीनंतर पेन्शन नव्हती. त्याच्याकडे असलेले थोडेफार पैसे संपले आणि घर चालवणं कठीण झालं. शेवटी प्रशांतने अर्णवला फोन करून विचारलं, अर्णव, दर महिन्याला काही पैसे पाठव. माझे सगळे पैसे संपले आहेत. यावर अर्णव म्हणाला, बाबा, माझे स्वतःचेही खूप खर्च आहेत. माझं कुटुंब आहे. जर मी तुम्हाला पैसे पाठवत राहिलो तर माझं घर कसं चालवू? तुम्ही अनिरुद्धकडे मागा. अनिरुद्धनेही स्पष्ट नकार दिला, जर मोठा दादा देऊ शकत नाही तर मी कुठून देऊ? आता प्रशांत आणि मृणालीवर उपाशी राहण्याची वेळ आली. घर भाड्याचं असल्याने भाडं भरणंही कठीण झालं होतं. घरातलं राशनसुद्धा संपलं होतं. जगात पैशापेक्षा नात्यांना किंमत देणारे दुर्मिळच झालेत. कुणी कुणाचं नाही अशी भावना प्रशांतच्या मनात घर करून बसली. हळूहळू घरातलं सगळं सामान आणि भांडी विकली जाऊ लागली. प्रशांत पुन्हा पुन्हा मुलांना फोन करत होता, पण दोघेही फोन उचलत नव्हते. शेवटी त्यांनी आपली बदली दुसऱ्या शहरात करून घेतली आणि पालकांपासून पूर्णपणे दूर गेले. मृणालीने आपले सगळे दागिने विकले होते. तिचं शरीर आता वृद्ध आणि थकल्यासारखं झालं होतं, पण पोटाला भूक तर लागतच होती. ती दुसऱ्यांच्या घरी भांडी घासू लागली, फक्त दोन घासांसाठी. एके रात्री प्रशांतला अचानक लकवा मारला. आता परिस्थिती आणखीनच बिकट झाली. घरमालकाने दोघांनाही घरातून बाहेर काढलं. ते घर सोडून जात होते तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणाले, आई-वडिलांवर अत्याचार करणाऱ्यांची हीच अवस्था होते. त्यांच्या शब्दांनी प्रशांत आणि मृणालीच्या मनाला ठेच बसली. त्यांना त्यांच्या वाईट कृत्यांची आठवण होऊ लागली. दोघे एका देवळात शरण गेले, पण त्यांच्या मनात शांतता नव्हती. पश्चातापाची आग हृदयात सतत धगधगत राहिली. त्या सगळ्या घटना, ते सगळे अत्याचार त्यांना स्पष्ट आठवत होते. आज त्यांना कळून चुकलं होतं की त्यांच्या मुलांची काहीच चूक नव्हती. मुलांनी फक्त तेच केलं होतं जे त्यांनी पाहिलं होतं.
प्रशांतला आता जाणीव झाली की जर मी माझ्या आई-वडिलांची सेवा केली असती, त्यांचं मन दुखावलं नसतं, तर आज माझीही मुलं माझ्यासोबत असती. प्रशांत पश्चातापाच्या गर्तेत बुडाला. तो म्हणाला, मीच गुन्हेगार आहे. माझ्याच हातून ते पाप घडलं. ज्या रात्री मी माझ्या आई-वडिलांना खोलीत बंद केलं, त्याच रात्री त्यांनी प्राण सोडले. मला माझ्या कर्माची शिक्षा मिळायला हवी. मृणाली म्हणाली, मी देखील दोषी आहे. मीही त्यावेळी काहीच केलं नाही. माझीही समान भागीदारी आहे. आपल्या दोघांनाही आता त्या पापाची शिक्षा भोगायला हवी. प्रशांतने दुःखाने म्हटलं, मृणाली, आपण आपल्या मुलांना दोष देऊ शकत नाही. त्यांनी फक्त आपल्याकडून शिकलेलं वागणं पुढं केलं आहे. लग्नानंतर मीही तुझं ऐकलं आणि आज आपली मुलं आपल्या सुनांचं ऐकत आहेत. एक तो दिवस होता जेव्हा आपले आई-वडील असहाय्य होते आणि आज आपण असहाय्य झालो आहोत. दोघे देवळात गेले. डोकं देवाच्या पायावर टेकलं आणि म्हणाले, हे देवा, आम्हाला आमच्या कर्माची शिक्षा मिळू दे. आता सहन होत नाही. त्याच क्षणी जणू त्यांच्या प्राणांनी त्यांच्यावर होणाऱ्या दुःखातून सुटका केली. तिथेच दोघांनी प्राण सोडले. मित्रांनो, आई वडिलांवर कधीच अन्याय करू नका. आई वडिलांचा कधीही अपमान करू नका. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, वाढवलं आणि प्रत्येक संकटात आपली ढाल बनून उभे राहिले, त्यांच्या प्रेमाचं ऋण आपल्यावर आहे, ते चुकवता येणार नाही. आई वडिलांचा अपमान म्हणजे आपल्या भविष्याचा नाश आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.